नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा अल्पसंख्याक शिंदे गटाकडून धुळ्यात करण्यात आला निषेध. काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा अल्पसंख्याक शिंदेगट शिवसेनेच्या वतीने आज धुळे शहरात तीव्र निषेध नोंदविण्यात आलेला असून हल्ल्यात ठार झालेल्या निष्पाप पर्यटकांना धुळे शहरातील शिवतीर्थ चौकात धुळे जिल्हा अल्पसंख्याक शिंदेगट शिवसेनेतर्फे श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्याचप्रमाणे या घटनेच्या निषेधार्थ शिवतीर्थ चौकात निदर्शनही करण्यात आले. यावेळी अल्पसंख्याक शिंदेगट शिवसेनेचे अशोक खान, हाजी असीम कुरेशी, अस्लम खाटीक, जिया अन्सारी, मुस्तकीनभाई, निसार अली, मुक्ती शेख, मुस्तकीन शेख, मुस्ताक अन्सारी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
अल्पसंख्याक विभाग धुळे, जे बेलगावमध्ये, श्रीनगरमध्ये जे हल्ला झाला, त्याचा आज अल्पसंख्याक धुळे जिल्हा व महानगरतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो आणि भारताचा आणि महाराष्ट्राचा जनतेना हे आम्ही एक उदाहरण देतो की आज आम्ही ज्या चौकात आहे ते चौक म्हणजे अब्दुल हमीद शहीद यांचा चौक आहे आणि त्यांनी कमीत कमी 8 रणगाडे पाकिस्तानाचे उद्ध्वस्त करून 9वा रणगाडा उद्ध्वस्त करण्याचा टाईमला ते शहीद झालेले आहे. तर आम्हाला हे पूर्ण भारताला की मुसलमान हे फक्त भारताचे नाही, पूर्ण महाराष्ट्राचे पण आहे आणि जेव्हा भारताला काही धक्का लागेल तेव्हा सर्वात पहिले मुसलमान पुढे येईल आणि भारताच्या करता आपलं जान देईल, हे आम्ही निश्चित करतो आणि जाहीर निषेध करतो. शिवसेना जिल्हा आणि धुळे महानगरतर्फे अल्पसंख्याक विभाग.